Raigad Ratnagiri Lok Sabha मतदारसंघात उद्यापासून एक दिवसीय दौऱ्यावर उद्धव ठाकरे येत आहेत. त्यांची दापोली गुहागर येथे दोन सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज माजी मंत्री, लोकसभेचे संभाव्य उमेदवार अनंत गीते, लोकसभा समन्वयक संजय कदम यांनी सभेठिकाणी पाहणी केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या या दौऱ्याला अधिक महत्त्व आहे. उद्या उद्धव ठाकरे यांच्या निशाण्यावर कोण असेल हे पाहणे महत्त्वाचे आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लोकसभा निवडणूक पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसंवाद दौऱ्यांचं आयोजन केलेलं आहे. या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात रायगड लोकसभा मतदारसंघातून रायगडमधल्या पेण तालुक्यापासून झाली. पहिले सहा मेळावे रायगड जिल्ह्यातले पेण, अलिबाग आणि त्यानंतर roha हे एका दिवसात तीन मेळावे संपन्न झाले. एक मार्च दोन हजार चोवीसला आणि दुसऱ्या दिवशी दोन मार्च दोन हजार चोवीसला poladpur, त्यानंतर म्हसळा आणि शेवटचा mangaon असे तीन जनसंवाद मेळावे संपन्न झाले. दोन दिवसात सहा जनसंवाद मेळावे झाले आणि मग तिथून अखंड महाराष्ट्राच्या जनसंवाद मेळाव्याची दौऱ्याची सुरुवात उद्धव साहेबांनी केली आणि आता महाराष्ट्रभर हे जनसंवाद दौरे सुरू आहेत. या रायगड लोकसभा मतदारसंघातील दापोली आणि गुहागर हे दोन विधानसभा मतदारसंघामधला जनसंवाद दौरे दौरे जे राहिले होते <coughs> ते आज उद्या संपन्न होत आहेत. अकरा वाजता सॉरी अकरा वाजता गुहागरला आहे आणि दोन वाजता दापोलीला आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या जनसंवाद दौऱ्यांना अखंड महाराष्ट्रात येतोय. लोक उत्स्फूर्तपणे या दौऱ्यामध्ये सहभागी होत आहेत, या मेळ्यामध्ये सहभागी होत आहेत आणि थेट संवाद हा उद्धव साहेब या जनसंवाद दौऱ्यातून साधतायत. या दौऱ्याचं नाव जरी जनसंवाद दौरा असला तरी उद्धव साहेब प्रत्येक भाषणात हे सांगतायत की हा जरी जनसंवाद दौरा असला तरी मी कुटुंब संवाद दौरा मानून तुमच्या माझ्या कुटुंबाशी संवाद साधायला आलोय. हीच भूमिका घेऊन आज आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जनतेशी संवाद साधतायत. अतिशय जोरदार उत्कृष्ट तयारी या जनसंवाद दौऱ्याची झालेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल, रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी होईल उद्या या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आणि मग नक्की दापोली कोणाची हे उद्या सिद्ध होईल. इतकं सुंदर उत्स्फूर्त वातावरण आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. गुहागरचा मेळावा पहिला आहे आणि दापोलीचा मेळावा दुसरा आहे. हे दोन्ही मेळावे करून उद्धव साहेब पुन्हा हेलिकॉप्टरनं mumbai ला परतणार आहेत.